अरे पहले लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से।
पहले लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से।
पहले लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से।
BJP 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 BJP.
जो सरकार निकम्मी है,
वर्षाताई संघर्ष करो,
वर्षाताई आगे बढ़ो, वर्षाताई संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं। यूपी सरकार, बीजेपी सरकार, योगी सरकार, योगी सरकार, जो सरकार निकम्मी है,
वो सरकार बदलनी है, वो सरकार बदलनी है।
जो सरकार निकम्मी है, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
BJP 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 BJP. जो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है। जो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है। मोदी सरकार, यूपी सरकार, यूपी सरकार नहीं चलेगी, नहीं चलेगी,
अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
BJP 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 BJP. Congress party, Congress party, Rahul Gandhi, Rahul Gandhi. हमारा नेता कैसा हो,
राहुल गांधी जैसा हो।
हमारा नेता कैसा हो,
राहुल गांधी जैसा हो।
या सरकारचं करायचं काय,
खाली लोकांवरती
या सरकारचं करायचं काय?
खाली लोकांवरती।
काँग्रेस पार्टी आहे, SC department, Congress.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं। We want justice, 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 we want justice. न्याय दो, न्याय दो, सुमेध संकेत को न्याय दो, न्याय दो, न्याय दो, सुमेध संकेत को न्याय दो, न्याय दो, न्याय दो, सुमेध संकेत को न्याय दो, न्याय दो, न्याय दो, सुमेध संकेत को न्याय दो, न्याय दो, न्याय दो, सुमेध संकेत को न्याय दो, न्याय दो, न्याय दो, सुमेध संकेत को न्याय दो। नहीं तो कुर्सी खाली करो, खाली करो।
सुमेश आणि त्या ठिकाणी आपण बघताय संकेत भोसले याच्या संदर्भामध्ये जी आपल्याला माहिती आहे की उत्तर प्रदेश सरकार असेल किंवा Maharashtra सरकारच्या माध्यमातून हे युवक जे आहेत ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधानाला छेद देण्याचं काम केंद्र सरकारच्या वतीने सातत्याने सुरू असताना अशा तऱ्हेने या दोघांची जी त्या ठिकाणी निर्घृण हत्या करण्याचं काम झालेलं आहे त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. मला सांगायला पाहिजे की संकेत संदर्भामध्ये तर आम्ही त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये सुद्धा आवाज उचलला आणि या पूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, कारण ज्या तऱ्हेने त्याचा खून केला गेला, त्याला मारलं गेलं आणि त्याचा जो व्हिडिओ व्हायरल होऊन लोकांपर्यंत पोहोचला ही खरं तर सगळ्यांना विचार करण्याची गोष्ट झालेली आहे. आणि अशाच तऱ्हेने आता आपल्याला माहिती आहे की उत्तर प्रदेश सरकारने सुद्धा त्या ठिकाणी जे आहे त्या सुमेशचा त्या ठिकाणी जो आहे तो मला या ठिकाणी सांगायला पाहिजे, त्यांच्यासाठी न्याय मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. कारण त्याने पण जे कटआउट लावत असताना त्या ठिकाणी जे फ्लॅक्स लावत असताना त्याला गोळी पोलिसांच्या माध्यमातून मारण्यात आली आणि त्याचा त्याच्या दुर्दैवाने मृत्यू झाला. हे दोघंही तरुण मुलं होते. दुर्दैवाने आज आम्ही बघतोय की ज्या वेळेला संविधानाला छेद देत असताना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मनुस्मृतीचं त्या ठिकाणी प्रिंटिंग होत असताना या तरुण युवकांना फक्त ते बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, त्यांनी त्या ठिकाणी कटआउट लावले म्हणून किंवा बॅनर लावले म्हणून त्यांच्या जे त्या तऱ्हेने होत आहे आणि दिवसाढवळ्या अशा गुन्हे होत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये त्यांना जस्टिस मिळायला पाहिजे, त्यांना न्याय मिळायला पाहिजे म्हणून आज या ठिकाणी मुंबई काँग्रेस अनुसूचित विभागाच्या वतीने ही रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आम्ही त्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत ही आमची लढाई सुरूच असेल.
ताई, देशभरामध्ये अल्पसंख्याकांवरती सातत्यानं जे हल्ले होत आहेत त्याच पद्धतीने ही सगळी दोन्ही प्रकरणं आहेत असं वाटतंय का?
नक्कीच तुम्ही जर बघाल की 1 लाख संदर्भामध्ये असेल किंवा मुंबईमध्ये सुद्धा आपण बघितलं असेल, खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याच्या माध्यमातून आपण सातत्याने बघितलं आहे की मुंबईमध्ये सुद्धा एक प्रकरण झालं होतं ज्या वेळेला त्या मुलांच्या बाबतीमध्ये त्या मालाडचं झालं होतं प्रकरण. त्यामुळे ही जी प्रकरणं आहेत ना, म्हणजे आता तुम्ही जर बघाल तर तुम्ही हे म्हटलं पाहिजे, तुम्ही हे खाल्लं पाहिजे, तुम्ही हे कपडे घातले पाहिजे, तुम्ही बॅनर नाही लावलं पाहिजे, तुम्ही घोड्यावरून नाही गेलं पाहिजे, ही कोणाची मानसिकता आहे? आणि या मानसिकतेला आमचा मुळात म्हणजे विरोध आहे. खरं तर ही जी मनुवादी मानसिकता झालेली आहे आणि RSSच्या माध्यमातून सातत्याने ही जी मुवमेंट चालू असते, आज ज्या तऱ्हेने आम्ही एका तऱ्हेने सांगत आहोत की समाजामधला जातीवाद मिटला पाहिजे, त्या ठिकाणी बेटी आणि रोटीचे व्यवहार व्हायला पाहिजे, बाबासाहेबांची अपेक्षा होती. दुर्दैवाने आज असं दिसतंय की तरुण पिढीला खरं तर आम्ही भोसले संदर्भात बोललो पण काल विधिमंडळामध्ये की ड्रग्ज माफियाच्या माध्यमातून किती मोठं चक्र त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्या ठिकाणी भांडत असताना आणि त्यांची लढाई लढत असताना अशा तऱ्हेने जर युवकांचे तरुणांचे जर मृत्यू व्हायला लागले आणि गोळी मारून उत्तर प्रदेशमध्ये व्हायला, उत्तर प्रदेश इथं आपण बघितलं हाथरस असेल, उन्हाव असेल, अशा खूप साऱ्या घटना आहेत ज्याच्या माध्यमातून आपल्याला सांगता येईल. लखीमपूर खेरीमध्ये तर त्यावेळेस शेतकऱ्यांना गाडीच्या खाली तुडवण्याचं काम केलं मंत्र्याच्या मुलाने केलं होतं. आजही ही जी परंपरा आहे ही भाजपा आणि त्या ठिकाणी RSSच्या विचारसरणीमधून निर्माण झालेली गोष्ट आहे आणि म्हणून या लोकांशी लढाई घेण्याचं काम, तुम्ही जर बोलताय अल्पसंख्याक, मी तर म्हणते मागासवर्गीय, मी म्हणते मणिपूरच्या माध्यमातून महिला, या सगळ्यांवरती जर कोण अन्याय करत असेल तर ते भाजपाचं सरकार, केंद्रातलं सरकार आणि राज्यातले सरकार करत आहेत, हा आमचा आरोप आहे. म्हणून या मुलांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील.
Congress party, Congress party, वर्षाताई.
अरे न्याय दो, न्याय दो.
ह्याला बोल.
ज्या पद्धतीने संकेत भोसले या प्रकरणामध्ये थेट सत्ताधारी पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याचा समावेश आहे, तर त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
अरे आम्ही विधिमंडळामध्ये याचा खूप जोरात आहोत.
विधिमंडळामध्ये सुद्धा तुम्ही आवाज उठवता.
आम्ही सांगितलं की याचे व्हिडिओ प्रसारित झाले ते चेक करा, याची चौकशी व्हायला पाहिजे, त्वरित अटक व्हायला पाहिजे जे गुन्हेगार आहेत त्यांना. पण दुर्दैवाने असं होताना दिसत नाही. आता दुसऱ्या केसमध्ये तर आपण बघाल तर ती पोलिसांनीच गोळी मारली आहे, बॅनर लावते म्हणून. तर अशी भूमिका जर पोलिसांची असेल आणि जसे व्हिडिओ आल्यानंतर पोलिसांची बघायची भूमिका असेल तर आपण काय अपेक्षा करावं? या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. तरुण वयामध्ये ही मुलं किती वर्षामध्ये वारली? हे काय 16 वर्षाच्या वर्षाला मुलाला मारता, ही काय झालेली परंपरा आहे नवीन? त्यामुळे आम्ही याचा निषेध करतो आणि त्या ठिकाणी पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तोपर्यंत संघर्ष जारी राहील.
ताई, तुम्हाला वाटतं सत्तेचा गैरवापर केला जातो या?
आता सत्तेचा गैरवापर कुठे नाही केला जात आहे. आज सरासर गुंड बाहेर पडतात, सरासर गुंड बाहेर फिरताना दिसतात. आम्ही जिथे ज्या वेळेला विधिमंडळामध्ये कायदा सुव्यवस्थेची चर्चा करतो त्यावेळेला विधिमंडळाच्या आवारामध्ये मंत्री आणि आमदार त्या ठिकाणी एकमेकांना धक्काबुक्की करतात आणि एक्सेप्ट पण करतात की आम्ही केली. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज हातपाय तोडा, टेबल जमीन केला जाईल, तुम्ही काही बोला, आमचा बॉस बसलेला आहे, आमचे व्हिडिओ तयार होतील, ते आमच्या त्या ठिकाणी जे आहे तिकडे काय म्हणतात सागर बंगला नाही, ते त्यांच्या बायकांना दाखवा. हे काय परंपरा सुरू झाली? त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार, मंदिराच्या बाहेर गोळीबार, आणि ही नवीन परंपरा घरी बोलवायचं आणि त्या माणसावरती गोळीबार ही. आणि या सगळ्या प्रकरणाची मला तुम्ही खरंच सांगा काय चौकशी होत चाललेली आहे? कायदा सुव्यवस्थेचे मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण झालेले असताना आज राज्यामध्ये आपण बघतोय की जी मस्ती आहे, म्हणजे परवा मी एका आमदाराचा व्हिडिओ बघत होते, तो काठीने मारत होता. हो, काय चाललंय आपल्या Maharashtra ची परंपरा आहे काही? कधी कधी बघितलं होतं का कोणत्या आमदाराला काठीने मारताना, कोणत्या सर्वसामान्य व्यक्तीला? आणि ही जर परंपरा Maharashtra मध्ये होत असेल तर ही सगळ्यात मला सांगायला पाहिजे की दुर्दैवाची गोष्ट आहे आणि Maharashtra च्या इतिहासाला आणि Maharashtra च्या पुरोगामित्वाला आणि Maharashtra प्रगत Maharashtra ला ही काळी माग मासणारी गोष्ट आहे असं आमचं म्हणणं आहे.
एक मॅडम, ताई.